नमस्कार मित्रांनो, मी गणेश टोले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या gavran raya या युट्यूब चॅनलवर. आणि त्याच्यावर आज बोलायचं म्हणजे तब्येत बरी नाही, पण एक वायकर मामासाठी तुम्ही चार पाच दिवस जो व्हिडिओ पाहिला मामांच्या आवाजाचा आणि त्यांच्या आवाजाला कुठंतरी आपण वाटचाल आणि अं, एक वाट मोकळी करून दिली. खरं तर अं, या मामांचं नाव आहे वायकर अं, संतोष वायकर आणि त्यांनी दोन तीन वेळेस व्हिडिओ वगैरे आपल्याला मदत केली. तर त्यासाठीच आज व्हिडिओ बनवायचं कारण की म्हणलं चला कन्फ्युजन नको व्हायला ऑडियन्सचं की कोण आहे काय आहे. तर आम्ही ज्या कंपनीत काम करतो तिथंच मामा पण काम करतात आणि लहानपणी त्यांना अं, गायनाची आवड असल्यामुळं सारेगमप या मालिकेत अं, त्यांना एकदा दिल्लीमध्ये आणि एकदा मुंबईमध्ये बोलवण्यात आलं होतं. अं, पण मामांना फॅमिली प्रॉब्लेममुळे जाता नाही आलं. तर एक आता त्यांचं वय वर्ष सेहेचाळीस सत्तेचाळीस चालू आहे. तर या वयात सुद्धा मामा एवढ्या उत्साहाने गातायत, त्याच्यामुळं मला कुठंतरी वाटलं की मामांना आपल्या पद्धतीने प्लॅटफॉर्म तयार करून देऊ आणि त्याच्यासाठीच आपण मामांसाठी एक अं, पुन्हा फुलाची पाकळी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो, होता होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा आणि एक मामांना न्याय मिळवून देऊ आपण. तर संतोष मामा आपल्यासाठी एखादं गाणं म्हणणार आहेत. पहिलं नाव सांगा तुमचं.
संतोष वायकर.
पूर्ण सांगा नाव.
संतोष भारत वायकर.
ओके. तर मामा आपल्यासाठी एक गाणं म्हणतील, एखादं कडवं म्हणतील, त्याच्यानंतर आपल्या रील्स येत राहतील. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा एवढीच इच्छा. तर मामा कोणतं गाणं म्हणताय काय?
मग सुरुवात करू ना. परक्याला येडा माई किती जरी जपलं, दाखवून देती दुनिया आपलं ते आपलं. ओ परक्याला येडा माई किती जरी जपलं, दाखवून देती दुनिया आपलं ते आपलं. आता आपलं म्हणायला माझं मन मनाला व्यालं, आपलं म्हणायला माझं मन मनाला व्यालं. ज्याला लाविला जीव त्यानंच परक्यावानी केलं ग येडावा, ग येडामाय माझे माय माझे माय आई ग येडामाय काय नशीब माझं तुलील, आई ग येडामाय काय नशीब माझं तुलील. ज्याला लाविला जीव त्यानंच परक्यावानी केलं, ज्याला लाविला जीव त्यानंच परक्यावानी केलं ग येडावा, ग येडामाय माझे माय माझे
तर मामांनी आपल्याला चांगलं हे केलं, तर मामांना काय बोलायचंय वाटतं. मामांनी मला सांगितलंय मगाशी, काय बोलायचंय बोला.
मला एकच बोलायचंय, या कंपनीत मी एवढ्या दिवस झालं काम करतो इथे, बऱ्याच दिवस असं कोणी मला सपोर्ट केला नव्हता, पण जसं हे गणेश टुले, काही अजून सहकारी राकेश शिंदे, करत जावन, असे सर्व काही मुलं मला खूप सपोर्ट करतायत, म्हणजे खूप अं, प्रोत्साहन देत आहेत की मामा तुम्ही असं करा, तसं करा, चांगलं होईल, आपण काहीतरी करूया, या वयात सुद्धा कलेला वाव आहे, कुठेतरी काहीतरी होईल. त्याबद्दल मी या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. म्हणजे बाकी जास्त काय मला बोलता येत नाही. धन्यवाद.
मामांना जास्त बोलता येत नाही, गाता येतं, त्याच्यामुळं मामांचा गळा आता आपल्याला मोकळा करायचा आहे. तर इथंच थांबतोय मित्रांनो. तर असंच प्रेम राहू द्या आणि जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, एवढीच अपेक्षा आहे माझ्या वतीने तरी.